साधारणपणे या प्रक्रियेनी लाभार्थ्यांना अधिक लाभ होणार आहे म्हणजे सुरळीत त्यांना दर महिन्याला लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून ई केवायसी हे अतिशय महत्वपूर्ण पाऊल आहे ई केवायसी सुरू करायच्या आधी विभागाला ऑथोरायझेशन त्याचं कडून घ्यावं लागत असतं त्याला त्याच्यामध्ये एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते त्याच्यामुळे साधारणपणे या प्रक्रियेला आठ नऊ महिने लागत असतात म्हणून आम्ही जी प्रक्रिया डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये सुरू केली सात आठ महिन्यामध्ये आम्ही त्याचे संपूर्ण जे एकशे अठरा जे काही कॉम्पायलेशन्स आहेत कॉम्प्लायन्स जे करावे लागतात ते आम्ही त्या ठिकाणी केले आणि मग ई केवायसीची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि याच्यानी अधिकाधिक फक्त लाडकी बहीणचा नाही पुढे मागे दुसऱ्या कुठल्या शासनाच्या योजना असतील त्याच्यामध्ये सुद्धा ही ई केवाय प्रक्रिया ही उप नाही साधारणपणे जे जे मंत्री संपर्क मंत्री म्हणून आहेत किंवा जिल्ह्याचे तिथले पालकमंत्री म्हणून आहेत आता उदाहरणार्थ वाशिम जिल्हा दत्ता मामा पालकमंत्री आहेत त्यांना त्या लगतचे जे दोन जिल्हे आहेत आणखीन तर त्यांना दौऱ्यासाठी ते दिलेले आहेत बुलढाणा मकरंदाबा स्वतः असतील त्याचबरोबर ते आणखी बर तीन जिल्ह्यांचा दौरा मकरंदाबा स्वतः करणार आहेत ते मदत व पुनर्वसन मंत्री पण आहेत आणि बुलढाण्याचे पालकमंत्री आणि लगतच्या जिल्ह्याचे पक्षाच्या वतीने नेमलेले संपर्क मंत्री सुद्धा आहेत दत्ता मामा अहिल्यानगर जालना आणि त्या परिसरामध्ये दौरा करणार आहेत त्याच्यामुळे जिथं जास्ती पूर परिस्थिती आहे तिथं त्या त्या पद्धतीनं आहे बहुतांशी जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे आता रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला पण रेड अलर्ट दिलेला आहे आमच्या इथं मी महिन्यापासून साधारणपणे सगळीकडे पाऊस सुरू झालेला आहे आणि साधारणपणे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये काही ना काही परिस्थिती आहे तर ज्याला त्याला त्या त्या पद्धतीनं जबाबदारी दिलेली आहे आणि पक्षाचे पुढील काही याच्यामध्ये सुद्धा या व्यतिरिक्त जर कुठे असतील तर त्या त्या मंत्र्यांना सुद्धा म्हणजे माझ्या सहित इतर मंत्र्यांना सुद्धा तशा पद्धतीचे आदेश देण्यात येतील पासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे महिला आणि बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मा, मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमची सुद्धा अपेक्षा आहे आणि तो जर वेळे क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही तो वितरित करू सध्याच्या पूर्ण परिस्थितीमध्ये जे नुकसानग्रस्त जो भाग आहे तिथं अधिकाधिक लवकर नुकसान भरपाई देणं ह्याकडे शासनाचं प्राधान्य आहे आणि लाडकी बहीणचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल क्षणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल नाही ना साधारणपणे जो रेशो आहे तो दोन कोटी पस्तीस लक्षापेक्षा जास्तीच आहे आम्हाला मधल्या कालावधीमध्ये इन्कम टॅक्स कडून सुद्धा डेटा आलेला होता पण तो पण तीन पाच लाखाचीच ती संख्या आहे ज्यांचं अडीच लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न होतं जे त्यांनी हे करत असताना ते असेल किंवा इतर जी स्क्रुटिनी करून आहे तेही साधारणपणे त्या याचा आहे त्यामुळे दोन कोटी पस्तीस लक्षापेक्षा अधिक महिलांना हा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा साधारणपणे मिळत आहे